सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण असं पाहणार आहोत, आता भूमीला अटक केल्यामुळे आकाश हा खूपच आता चिडलेला असतो, कारण हे सगळं अबोलीमुळे होते हे त्याच्या लक्षात आलेलं असतं. त्याने आता अबोलीला म्हणजे बोलण्याचं ठरवलेलं असतं, म्हणून आता तो अबोलीच्या घरी जातो आणि अबोली आता घरामध्येच असते. आता आकाश तिच्याकडे जातो आणि दरवाजात उभं राहून नॉक करतो. तेव्हा अबोली दरवाजा उघडते तर आकाश विचारतो, मी आतमध्ये येऊ शकतो का? त्यावर आता अबोली उद्धटासारखं त्याला म्हणते की आता आलाच आहात तर आता तुम्हाला कोणी परत पाठवणार नाही, आता याच तुम्ही. असं म्हणून आता आकाश घरामध्ये जातो आणि अबोलीला म्हणतो की अबोली, तू हे काय करत आहेस? आज भूमीला तू अटक करायला लावली. हे बघ, शहाणे असेल तर ही केस मागे घे. तुला माहिती आहे आपले नातेसंबंध किती चांगले होते. आजीला तू खूप मानतेस ना गं? अगं भूमी आणि मी परके नाही आहोत. आपण एवढं चांगले नातेसंबंध असताना पण तू डायरेक्ट केस वगैरे करून काय सिद्ध करणार आहेस? हुशार असशील तर ही केस मागे घे. त्यावर अबोली म्हणते की नाही आकाश, मला भूमीपासून त्रास आहे आणि मी असंच करणार आहे, कारण तुला माहिती नाही आहे का ती माझ्या घरामध्ये घुसून क्षितिजाला उचलून पळून नेत होती. ती माझी मुलगी आहे हे विसरली आहे का भूमी? आता असं म्हटल्यानंतर आकाश म्हणतो की हे बघ अबोली, तुला माहिती नसेल तर मी सांगू का आम्ही एवढी धडपड का करत आहोत? कारण क्षितिजा ही आमची मुलगी आहे. हे तुला कसं सांगू मी? का कळत नाही अबोली तुला की क्षितिजा ही भूमीची आणि माझी मुलगी आहे? आम्ही तिच्यासाठी इतकी झटपट करत आहोत तरीसुद्धा तुला काहीच फरक पडत नाही का गं? तरी अबोली म्हणते की हे बघ आकाश, मला तुझं काहीच ऐकायचं नाही आहे, पण तुला सांगू का कायदेशीररित्या क्षितिजा आता माझी झाली आणि त्यामुळेच मी तुझं एकही शब्द ऐकून घेणार नाही आहे. आणि दुसरं म्हणजे आता तुम्हाला कितीही केस मागे घ्यायला लावली तरी मी केस मागे घेणार नाही आहे. आता असं म्हटल्यानंतर हा आकाश म्हणतो की पारसिकला मी आता फोनच लावतो, त्यालाच सांगतो, तोच काहीतरी न्यायनिवाडा करेल. मला आता वाटत नाही की तू काही ऐकण्यासारखी राहिली आहेस. तू खूप बदलली आहेस अबोली. तुझ्या आधीच्या वागण्यात आणि आत्ताच्या वागण्यात खूप फरक पडला. कोणाच्या सांगण्यावरून तसं करते? तेव्हा आता अबोली आकाशवर चिडते आणि म्हणते की मला कोणी सांगायची काय गरज आहे? मला समजतं हॉस्पिटलमध्ये तुमचं बाळ तुम्ही कमवून बसलात आणि माझ्या मुलीच्या पाठी लागलात. खरं बोला ना. आकाश म्हणतो की नाही, माझ्याकडे रजिस्ट्रेशन पेपरसुद्धा आहे, बाळाचं दुपटंसुद्धा आहे, ते सुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला होता, मात्र कोणीतरी ते गायब केले आणि त्या बॅगेमध्ये पैसे भरले आणि गीतांजली मॅडमचा असा गैरसमज झाला की आम्ही त्यांना लाच देत आहोत. हे सगळं कोणीतरी घडवते आमच्या बाबतीत. आणि आज तर भूमीबरोबर असा इतका मोठा ट्रॅपसुद्धा झाला की तिला अचानक असा नर्सचा फोन येतो काय, आणि मग ती नर्स म्हणते की तुमच्या मुलीला बरं नाही आहे, तुमची मुलगी खूप सिरियस झाली आहे, तुम्ही ताबडतोब इकडे या. आणि तिकडे गेल्यावर बघते तर भूमीलाच डायरेक्ट जेलमध्ये पाठवलं. हे काय चाललं आहे अबोली? तर अबोली म्हणते की मला काहीच सांगू नको आणि मी काही ऐकणार नाही आहे. आता अबोली तोंड फिरवून घेते आणि असं आता ड्रामा करत असते की क्षितिजा माझी मुलगी आहे आणि तुला जायचं असेल तर तू जाऊ शकतोस. आता आकाश लगेच पारसिकला फोन लावून म्हणतो की हे बघ पारसिक, अबोलीताईंना केस मागे घ्यायला लाव. आता तुला सगळं माहिती आहे हॉस्पिटलमधला प्रकार, त्यामुळे मला काही स्पष्टीकरण द्यावं लागणार नाही आहे. सांग बरं पारसिक, हे चुकीचं आहे की नाही? तुला माहीत आहे ना क्षितिजा आमची मुलगी आहे ते, मग अबोलीला केस टाकायची काय गरज होती भूमीच्या विरोधात? तेव्हा आता तूच काहीतरी कर प्लीज, असं म्हणून आता आकाश खूप रिक्वेस्ट करत असतो पारसिकला. मग आता हा पारसिक म्हणतो की समजव ना अबोलीला. तेव्हा आता आकाश म्हणतो की ती माझ्या ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नाही आहे. एक काम करतो, मी तिला फोन देतो, तूच तिच्या तिच्याबरोबर बोलून घे. मग आता पारसिक अबोलीला सांगत असतो की अबोली, आता मला जास्त काही बोलायला लावू नकोस. तू त्या भूमीच्या विरोधात केस केलेली आहे ना, ती मागे घेऊन टाक. तेव्हा आता अबोली म्हणते की का असं का म्हणताय तुम्ही त्या आकाशचं ऐकून? तुम्ही इथे पाहायला आहात का मला काय त्रास होतोय ते? तेव्हा पारसिक म्हणतो की हे बघ, आता मी तुझ्याशी जास्त बोलू शकत नाही आहे, पण तात्पुरतं तरी तू ते भूमीला सोडव, म्हणजे केस मागे घेऊन टाक. मग आता अबोलीला नाविलाज होतो, ती म्हणते की ठीक आहे, असं म्हणून ती फोन ठेवते आणि आता ती केस मागे घ्यायला पारसिकमुळे तयार झालेली असते. त्यामुळे आता आकाश तिला धन्यवाद म्हणतो आणि घरी निघून जातो. तर आता भूमी सुखरूप घरी सुटून आलेली असते, कारण आता इकडे अबोलीने केस मागे घेतल्यामुळे तिला सोडलेलं असतं आणि जामीन मंजूर झालेला असतो. ती घरी येते तेव्हा आजी तिला विचारतात की काय गं भूमी, तू अशी घर सोडून जातेस कशाला? गेली तर सांगून जायचं होतंस ना, अशी तू गेलीस आणि डायरेक्ट जेलमध्येच. तेव्हा भूमी म्हणते की काय सांगू आजी तुम्हाला, माझ्याबरोबर ट्रॅप झाला आहे, मला फोन आला काय आणि मी धावतच गेली, कारण मला माझ्या जीवापेक्षा क्षितिजा क्षितिजाला खूपच आता मला तिची काळजी वाटत होती आणि त्यामुळेच तिला काही बरं वाईट होऊ नये म्हणून मी धावतच गेली. पण तिथे गेल्यावर अबोली बिंदास त्या क्षितिजाला झोळीत झोपवून बसलेली होती शांत, आणि हे चित्र पाहून तर मला अजूनच धक्का बसला. मग मी अबोलीबरोबर भांडण करायला लागले, कारण मला असं वाटलं क्षितिजाला बरं नाही आणि अबोली इतकी बिंदास कशी काय बसू शकते. पण त्यानंतर कळालं की असं काही झालेलं नाही आणि त्यामुळेच मला काही सुचत नव्हतं. मग आकाश आता भूमीला रूममध्ये घेऊन जातो, कारण तिथे रागिणी आणि पौर्णिमा पण असतात. त्यांनी अजून पुढे काय ऐकायला नको म्हणून आकाश भूमीला रूममध्ये घेऊन जातो. मग आता भूमी त्याला सांगायला लागते आकाशला की आकाश, अहो हे काय होतंय माझ्याबरोबर, असा कसा ट्रॅप झाला? आज मला तीन दिवस जेलमध्येच राहावं लागलं असतं, पण तुम्ही तुमच्यामुळे सुटली आहे मी. तेव्हा आकाश म्हणतो की पारसिकला मी खूप रिक्वेस्ट केली आणि मग त्याने अबोलीला सांगितलं ही केस मागे घ्यायला. अबोली काय ऐकण्याच्या मनस्थितीमध्येच नव्हती. अगं भूमी, अबोली खूप बदलली आहे, ती एक शब्दसुद्धा माझं ऐकून घेत नव्हती, पण पारसिकला फोन केला ना म्हणून फायदा झाला आहे, त्याच्यामुळेच तू घरी आली आहेस. मग आता भूमी सांगते की आकाश, आता पुढे कसं करायचं आपण? आपण काही करायला गेलो तर काहीतरी उलटंच घडतंय, आपली मुलगी परत येईल ना? त्यावर आकाश म्हणत असतो की काळजी करू नकोस भूमी, मी तुला एक सांगतोय, तू याच्या पुढे घरातून बाहेर जायचं नाही, कारण आपण ह्या केस संदर्भात काही डिटेल करायला बाहेर जातो, आपल्याला याच्याबद्दल सगळी आता अरेंजमेंट करावी लागेल. तू बाहेरच जायचं नाही भूमी, कारण पुन्हा तुझ्याबरोबर असा ट्रॅप झाला तर ह्यावेळेस तर मी तुला सोडवलंय, पुढे काय होईल सांगता येत नाही. भूमी म्हणते असं कसं म्हणतो आकाश तू, आपल्याला आता ह्या केसमुळे बाहेर जाणं येणं तर आपलं होतच असतं ना, मी घरात बसून कोणता पुरावा आपल्याला मिळणार आहे सांग बरं तूच.
लोकांना घाबरून आपण असंच घरात बसायचं का? आकाश म्हणतो तसं नाही भूमी, मी बघतो बाहेरच्या गोष्टी, पण सध्या तरी तू बाहेर निघू नकोस. तुझ्याशी असं खोटं बोलून ट्रॅप झाला हे तुझ्यासाठी खूप घातक आहे आणि मला तुझ्या सेफ्टीसाठी हे योग्य वाटतंय. त्यावर भूमी म्हणते की तुम्ही बरोबर म्हणताय, पण माझं मन शांत बसत नाही आहे हो. मला माझ्या मुलीची खूप काळजी वाटते. असं वाटतं की ती कधी एकदाची घरी येते. मग आता असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो की ठीक आहे, आपण काहीतरी याच्यावर उपाय करूयात. तर पुढे आता अबोली ही पौर्णिमाला फोन करते आणि म्हणते की आज आकाश इथे आला होता. आता पौर्णिमा म्हणते की भूमीला पण भूमीला कोणी सोडवलं, ती भूमी घरी आलीच कशी काय? पौर्णिमा तू काय करतेस, नाही सॉरी अबोली तू काय करत आहेस? तेव्हा आता पौर्णिमाला अबोली सांगत असते की मी काहीही केलेलं नाही आहे. तो आकाश माझ्या घरी आला आणि माझ्यावरती लगेच ओरडायला लागला. तो मला म्हणत होता, रिक्वेस्ट करत होता की ही केस मागे घे. मग त्याने पारसिकला फोन लावला आणि तुला माहीत आहे पारसिक कसे आहेत ते, त्यांनी मला लगेच केस मागे घ्यायला लावली. मग मी काय करायला हवं? त्यावर आता पौर्णिमा म्हणते की शिट यार, हे काय होऊन बसलं, अजून कोर्टातल्या तारखेला खूप वेळ आहे, तोपर्यंत आपली टांगती तलवार आहे. आणि भूमी घरी पण आली, तुला माहिती नाही ती भूमी किती चालाक आहे, पुरावे मिळण्यासाठी रोज घराबाहेर जाते आणि नवीन नवीन लोकांना भेटत असते, त्यामुळे ते आपल्या संतापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. त्यामुळे आपल्याला आता ह्या संदर्भात खूपच आता अलर्ट राहावं लागणार आहे. मग अबोली म्हणते की तुम्ही बघा ना आता काय करायचं पुढे ते, तुम्हीच मला खोटं बोलायला लावलं ना. एकतर त्या गीतांजली मॅडम खूप स्ट्रिक्ट आहेत, त्यांच्याशी आपण खोटं बोलून बसलोय आणि पुढे आता काहीही होऊ शकतं. सपोज आत्ता ह्या क्षणाला गीतांजलीला कळालं की आपण खोटं बोलतोय तरी त्या केसमधून मागे होतील, मग आपल्याला वेळेवर वकील मिळणार आहे का? आपण काय करणार आहोत कोर्टात, सांगा ना तुम्हीच. तेव्हा रागिणी म्हणते की दे गा पौर्णिमा माझ्याकडे फोन दे, ही काय बडबड करतेस कधीपासून? तेव्हा तर रागिणी म्हणते की काय होते अबोली तुला, का बडबड करतेस इतकी? मग अबोली म्हणते की आत्या अहो मला ना भीती वाटायला लागली आहे, आपण जे काही खोटं करतोय ना खोटं प्रकरण त्याचे आता मला गळ्यात गळ्याशी येईल असं भीती वाटायला लागली. रागिणी म्हणते अगं पूर अबोली इतकं काळजी करण्यासारखं काय आहे, भूमीचीच मुलगी आहे, क्षितिजी आहे, फक्त आपल्या तिघींना माहिती आहे आणि हे बाहेर कोणालाही माहिती नाही आहे. आणि प्रश्न उरला तर ती तुझी मुलगी आहे तर आहे ना, कायदेशीररित्या ती तुझी मुलगी झाली आहे, मग भूमीचं काय चालणार आहे त्या कोर्टात? असं म्हटल्यावरती आता लगेच रागिणी ही अबोलीला सपोर्ट करते आणि लगेच आता अबोली पॉझिटिव्ह होते आणि म्हणते की ते तर बरोबर आहे आत्या तुमचं, मला ना ही केस होईपर्यंत जरा भीतीच वाटणार आहे. रागिणी म्हणते की अगं त्या भूमीचे एक पाऊल मी पुढे आहे, मी सगळा बंदोबस्त केला आहे, तिला एकही पुरावा मिळणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही तुम्ही निश्चिंत राहा, काही होणार नाही आहे. असं म्हणून आता रागिणी आता ह्या पौर्णिमा आणि अबोली दोघींनाही सपोर्ट करत असतात. तर पुढे आता असं बघायला मिळतं की भूमी आता ही मानसीबरोबर बोलत असते की मानसी अगं तू घरी लक्ष ठेवून होतीस ना, म्हणजे मी तिकडे जेलमध्ये होते तेव्हा घरात काही तुला वाटलं नाही ना बदल? तर आता मानसी म्हणते की हो वाटलं ना. काय झालं माहिती आहे का भूमी, अगं तू जेव्हा जेलमध्ये होती ना तेव्हा आई ह्या रूममध्ये गेल्या होत्या तुझ्या, त्यांना काहीतरी बघत होत्या कसली तरी शोधाशोध करत होत्या आणि मी अचानक गेल्यामुळे त्यांचा चेहरा लगेच असा पडला, म्हणजे त्या घाबरल्या एक क्षणासाठी. आणि नंतर मला म्हणाल्या की काय गं तू इथे काय करते? तेव्हा मी म्हणाली की तुम्ही इथे काय करताय भूमीच्या रूममध्ये? तर त्या मला म्हणाल्या की आकाशने मला एक फाईल शोधायला लावली आहे आणि तीच मी शोधत होती. मग मी त्यांना म्हणाली मला संशय आला ना त्यांच्यावरती, म्हणून मी रूममधून बाहेर नाही गेली. पण मग तू मला सांगितलं होतंस ना की यशपालचा फोन माझ्या रूमच्या ड्रॉवरमध्ये आहे कपाटात, तर मग मी तो फोन काढून घेतला आणि तू पुढे बोलली होतीस ना की पंकजकडे द्यायचा, म्हणून मग मी तो फोन पंकजकडे दिला आहे. तेव्हा आता रागिणी आत्या तुझ्या रूममध्ये काय करत होता याचंच मला समजत नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते की वाटलंच मला त्या माझ्या रूमची झडती घेतील, काहीतरी शोधतील आणि म्हणूनच मी तुला अलर्ट राहण्यासाठी सांगितलं होतं आणि तुला मेसेज पण केला होता. बरं झालं मानसी, तो फोन तिच्या हाती जर लागला असता ना रागिणी आत्याच्या, तर आपल्याला पुढे काहीच तपास लागला नसता. कदाचित यशपालला मला जे सांगायचं होतं ते त्या फोनमध्ये असलं तर? यशपाल खूप दिवसांपासून मला काहीतरी इशारा करत होता, त्याला माझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं, पण रागिणी आत्या असल्यामुळे त्याने ते बोलणं त्याचं झालंच नाही आणि आता तर तो ह्या जगातच राहिलेला नाही आहे. पण त्याच्यामागे त्याचा फोन तर आहे ना, आपण त्याच्यामधून नक्कीच काहीतरी हिस्ट्री काढू शकतो की यशपाल कोणाकोणाशी बोलायचा, त्याच्या फोनमध्ये नक्कीच असा एकतरी पुरावा असेल किंवा रेकॉर्डिंग असेल जी आपल्याला क्षितिजापर्यंत पोहोचवेल. आपल्याला त्या नर्सबद्दल लवकरच चौकशी करायला हवी आहे. तेव्हा मानसी म्हणते हो, पण काय गं मानसी, तुला वाटतं का गं, काय गं भूमी, तुला वाटतं का की यशपालच्या फोनमध्ये काहीतरी पुरावा मिळेल? भूमी म्हणते नक्कीच मला वाटते, मला अजूनही त्या यशपालचा चेहरा आठवतोय की त्यांना ज्या दिवशी त्यांनी मला ती डायरी दिली त्या डायरीमध्ये एक चिठ्ठी होती आणि त्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलेलं होतं की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, पण ते आमचे आमचं बोलणं झालं नाही गं मानसी. मग आता भूमी म्हणते की मला लवकर त्या फोनमधली हिस्ट्री काढायची आहे आणि मग त्यांचा असा प्लॅन ठरतो की आपण आजच त्या फोनमधली हिस्ट्री काढायची. तर पुढे आता मा म्हणजे भूमी आणि आकाश रूममध्ये झोपलेले असतात. अचानक आता भूमी जागी होऊन बसून असते. तेव्हा आकाश तिला पाहतो आणि म्हणतो की भूमी, तू का जागी आहेस इतक्या रात्रीची, झोपून घे बरं, आराम कर. तेव्हा आता भूमी म्हणते की नाही, मला झोप येत नाहीये, माझं मन असं अस्वस्थ का होते मला समजतच नाहीये. तेव्हा आता आकाश हा म्हणतो झोप बरं. मग आता भूमी झोपते आणि पुन्हा उठून बाहेर जाते. आता बाहेर गेल्यावर तिला समोर एक जोडपं असं जाताना दिसत असतं. तेव्हा आता ती वाकून वाकून बघायला लागते, इतक्या रात्रीचं आपल्या घराबाहेर कोणीतरी आलंय म्हणून आता ते अलर्ट होते. पण त्याच वेळेला आता रागिणी आत्यासुद्धा ह्या जागेच असतात. जेव्हा भूमी बाहेर जाते आणि त्या जोडप्यांना विचारायला लागते की तुम्ही कोण आहात, इथे काय करताय, तेव्हा आता ती सांगते की मी नर्स आहे मॅडम आणि आम्ही तुम्हाला पुरावा देण्यासाठी आलो आहोत. त्याच वेळेला रागिणी आता तिथं उभे राहून लपून ते त्या तिघांचंही बोलणं ऐकत असते. मग आता ती नर्स सांगायला लागते की मॅडम, आम्हाला तुमच्या मुलीबद्दल काहीतरी बोलायचं आहे, म्हणजे तुम्ही आमच्या मागे खूप लागला होतात ना?
तुम्ही आम्हाला पैशांची डिमांड केली आहे ना, म्हणून आम्ही आता तुम्हाला मोठा पुरावा देणार आहोत. म्हणजे तुमच्या क्षितिजाला कोणी किडनॅप केलं आणि तुमच्या क्षितिजाचं काय काय झालं हे सगळं आमच्याकडे आहे. मग भूमी म्हणते, सांगा मला त्याचं नाव ज्याने माझ्या मुलीला असं पळवून नेलं होतं, बोला ना. तेव्हा आता ती नर्स काही बोलणार त्या वेळेला आता रागिणी त्यांचा घातपात करताना दिसणार आहे, कारण रागिणीच्या हातामध्ये पिस्तूल असतं आणि ती आता नक्कीच त्या नर्सला गोळ्या झाडेल आणि तिला तिथे संपवेल. तेव्हा आता भूमी हे पाहणार का? हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे प्रेक्षकांनो. एकही एपिसोड मिस करू नका. पाहत राहा shubhvivah. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा भाग? कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आज आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया उद्याच्या भागात नवीन रिव्ह्यू घेऊन. धन्यवाद.